श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजा करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम यांच्या शुभ हस्ते इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विजयी प्राप्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक वर्ष 2024-2025 जनरल चॅम्पियनशिप ट्रॉफी ग्रीन ग्रुपने प्राप्त केला. संस्थेचे सचिव श्री एस. जी. स्वामी सर व संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे सर यांनी सर्व विजयी प्राप्त विद्यार्थ्यांना अभिनंदन कळविले. अशा प्रकारे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम उत्साहात पार पडला. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेच्या शिक्षिका सौ अनुराधा जानकर यांनी केले, तर मान्यवरांचे आभार शाळेच्या शिक्षिका सौ नम्रता कट्टे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी परिश्रम घेतले.